मी दरेगावी आलो की नाराज असतो असं म्हणणाऱ्यांना काही कामं नाहीत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विरोधकांवर सडकून टीका. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये पालकमंत्री पदावरून विविध घडामोडी घडत असताना शिवसेनेतील दोन नेत्यांनी पालकमंत्री पदासाठी नाराजी व्यक्त केली. याच गोष्टीवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील नाराज आहेत अशा वावड्या उठू लागल्या. मात्र याच टीकेला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सडेतोड उत्तर दिलंय. मी ज्या ज्या वेळेला दरेगावी येतो म्हणजे मी नाराजच असतो असं विरोधकांना वाटतं. विरोधक सकाळी उठतात आणि मीडियासमोर येऊन काहीही बरळत असतात, त्यांना काहीही काम नाही. मी मात्र दरेगावी येऊन राज्याच्या पर्यटनाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामकाज पाहतोय. नवीन महाबळेश्वर विकासाचा देखील आढावा मी या निमित्तानं घेतलाय. त्यामुळे विरोधकांना कोणतेही काम नसल्यानं ते चुकीच्या गोष्टी पसरवत आहेत असं मत व्यक्त करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांचा समाचार घेतला.
हां.
तेच ना, कोण काय बोलतंय आता हे सगळं तुमच्या तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे.
हं.
मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे.
बरोबर.
मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल, बरोबर ना.
बरोबर आहे.
अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे, म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया. आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गावं याच्यात अंतर्भूत आहे, दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल.